राजाला घोडा घ्यायचा होता राजा म्हणलं त्या आंधड्याला घेऊन जाऊ घोडा घेताना नेल एक लाख रुपये घोड्याची किंमत केली आंधड्याला विचारलं घ्यायचं का घोडा आंधळा म्हणलं घोड चांगलं आहे पण हे घोड पाण्यामध्ये बसतंय घ्यायचं घ्या नाही त्यांना काय घेऊ आता राजा म्हणलं घोडा पाण्यात कसं बसून आंधळा म्हणलं घोड्याचा माल गेला तर टू विचारा तुम्हाला फसवायला ते राजाने त्या रा रथाटी म्हणलं आम्हाला फसित का पाण्यात बसणार घोडं द्याला ते म्हणलं बर बरोबर आहे लहानपणी या घोड्याची आई वारली होती म्हणले म्हणून हे पेत होतं आणि म्हशी पाण्यात गेलं हे बी जात होत म्हशी बसलं की हे बी बसत होतं याला पाण्यात बसायची सवय झाली सौदा कॅन्सल झाला राजा खुश झाला दरबारात आल्यावर आंधळाला म्हणलं दहा किलो जवारी बक्षीस देतो पण तुला कसं काय माहित झालं घोडं पाण्यात बसतोय म्हणून मुल। आंधळ म्हणलं राजे साहेब मी आता घोड्याचा वास घेतला तर त्याच्या अंगामध्ये मला शेणाचा वास आला म्हणून मी अंधात लावलं की कुठलं तरी पाण्यात बसलं याच्यावर अंगावर हागली म्हणून त्याला दहा किलो जवारी बक्षीस दिली त्याच्या बाद दुसरी गोष्ट झाली राजाच्या पोराला पोरगी बघायला जायचं दुसऱ्या राजाची पोरगी होती या राजाचा पोरग आता राजा म्हणला आंधळ्याला घोड्याचं तर माणसाचं बी कळत <laughs> पोरगी बघायला आता याला सगळ देऊ गेलं या राजाने त्या राजाच्या दरबारात बसते पोरीनं चहा पाणी आणली सगळ्यांनी पोरगी पाहिली पोरगी चहा पाणी देऊन गेली मग मन राजा म्हणला पोराचा बापी चहा पाणी आणलेली पोरगी होती म्हणले माझ्या पोराला करायची का आंधळ म्हणलं मला कुठं दिसतंय म्हणलं त्या पोरीच्या अंगाला हात लावून सांगतो म्हणलं हात दे अंगाला पुन्हा बोललो पोरीला आंधळ्याची उभी केली पोरीच्या अंगाला हात लावला आणि पोरीला जा म्हणलं आणि राजाच्या कानात सांगितलं म्हणलं राजे साहेब ही पोरगी राजाच्या पोटची आहे पण राणीच्या पोटची नाही बाप राजा आहे पण आई राणी नाही आई दुसरीच बाई ती असणारी बाई करायची तर करा विचार होते राजाला म्हणलं ते राजाल म्हणलं हुंड्याचं काय बोला पण ही पोरगी म्हणले माझी नाचणारी बाईची मीच बाप आहे आई राणी नाही कॅन्सल केली राजा म्हणला पुन्हा तुला दहा किलो जवारी बक्षीस देतो पण तुला कोणा सांगितलं होत ही नाचणाऱ्या बाईची पोरगी आहे म्हणून आंधळा म्हणलं राजे साहेब त्या पोरीनं जेव्हा चहा पाणी आणलं पायाचे घुंगरे होते तिच्या आवाजाची चाल नाचणाऱ्या बाईच्या आवाजासारखी होती आणि दुसरी गोष्ट त्या पोरीच्या अंगाला हात लावला तर गार उभी राहिली चांगली बाई अंगाला हात कसा लावली <laughs> म्हणून मी अंदाज लावला म्हणलं तुला राजाने दहा किलो जवारी बक्षीस दिली आता म्हणलं माझं भविष्य सांगा तुला हुशार आहे मागेल सगळं सांग आंधळ म्हणलं तुमचं सांगितलं की माझं मुंडक साठ करतात <laughs> म्हणले नाही सांग आग्रेला एकांता एक मध्ये सांग म्हणले एकट्या मध्ये गेले <laughs> आंधळ म्हणला राजाला राजे साहेब तुम्ही राणीच्या पोटचे राजाच्या पोटची राहील घराटली भिकार सोटा ओलात आहे तुम्ही म्हणले असं कस म्हणायला तू मुक ते म्हणलं माझ सुख मी फाशी घेतो फक्त तुमच्या आईला जाऊन ही गोष्ट विचारा तुमची आई म्हणली खरं आहे खोट आहे मी शिक्षा घ्यायला तयार राजा गेला त्याच्या आईकड आणि म्हणलं आई आंधळा असायचं बोलला मला, मला खरं काय सा, ते सांग त्या आंधळाचे मुंड कशाट कर करायचं राजाची राजाची आई म्हणली आंधळ्याला शिक्षा देऊ नको त्याचं खरं आहे एका युद्धामध्ये राजा मारला गेला गादीला कोणी वारीच राहिलं नाही मला मुलगा नाही राहिला कोणीच नाही राहायचं जेव्हा मी खोट सांगितलं गरोदर आहे म्हणून काही दिवसांनी गरोदर असल्याचं नाटक केलं आणि एका रात्री शिपायांना सांगितलं रात्रीच्या वेळी मुलगा चोरून आणा ताण मूल त्यांनी कोणाचं तरी मूल चोरून आणलं आणि दरबारामध्ये सकाळी म्हणजे राणी साहेबाला मुलगा झाला तुझा सांभाळ केला लहानाचं तो मूर्ती केला आणि गादीवर बसवला पण तो आमच्या घरात जन्मलेला आलेला ना आता राजा आपला म्हणून लहान ही गोष्ट दोघातच राहू द्या आता कोणाला सांगू नको पण तुला कस काय झालं आंधळ म्हणले राजे साहेब घोड घेताना तुमचा एक लाखाचा फायदा केला तर तुम्ही दहा किलो जवारी बक्षीस दिली तुम्ही राजाची अवलाद असते तर सोन्याचा पुन्हा चोरी करताना तुम्हाला वाचिल तुम्ही दहा किलो जवारी बक्षीस दिली राजा राणीची अवलाद असते तर दहा पाच एकर जहागिर दिली असती तसे आता कोणी म्हणतात साहेब लोक मी बी शेतकऱ्याच आहे माझा बी बाप शेतकरी आहे पण ही आवला शेतकऱ्याची आहे का नाही याच्या